हवामान. ऐन दिवाळीत अनेक ठिकाणी आज पावसानं हजेरी लावली. जालना शहरासह परिसरात आज हलक्या पावसानं हजेरी लावली. यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. बीडच्या आष्टी आणि माजलगाव तालुक्यातही दुपारी पाऊस झाल्यानं ऐन काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झालंय. सध्या या भागात कापूस वेचणीचा हंगाम सुरू आहे. वेचणीला आलेला कापूस पावसानं ओला झाल्याचं चित्र दिसतंय. यामुळे कापसाच्या प्रतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातही पनवेल, माणगाव, इंदापूर, म्हसळा, श्रीवर्धन, मुरुड जंजिरा, राजापुरी, बोर्ली पंचतन, पेण, कर्जत, खोपोली, पोलादपूर, अलिबाग इथं पावसाच्या मोठ्या सरी बरसल्या. रत्नागिरीतही मुसळधार पाऊस झाला. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. मच्छीमार आणि नागरिकांना हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यातही संध्याकाळनंतर जोरदार वाऱ्यासह पाऊस झाला. यात नवी मुंबई, बदलापूर, कल्याण, भिवंडी आणि ठाणे शहराचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यात सिन्नर, निफाडसह बहुतांश भागात संध्याकाळी 5 वाजल्यापासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यामुळे पिकांचं नुकसान झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.